सोन्याला आणि जमिनीचं डिजिटायझेशन. तर फक्त एक नोटबंदी नसते, तर ॲट अ टाईम तीन गोष्टी असतात. ज्यांनी कोणी डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्सेसची वेबसाईट वाचली असेल, नोटबंदीच्या वेळेस नोटबंदी जाहीर झाल्यानंतर मी पहिल्यांदा त्याचं प्रोव्हिजन वाचलं होतं, तर त्यावेळेस एक नाही तीन गोष्टी झालेल्या आहेत तुमच्या. तुमचं सोनं किती आहे, काय आहे, रेग्युलेशन आलेलं आहे स्त्रीधन वगळता. आता तुम्ही खरेदी विक्री करता तर बघा तुम्ही तुमचं पार तुमचं काय आहे, सोयाबीन जरी घेऊन गेले तर तिथं सातबारा आणि आधार कार्ड द्यायचं. लक्षात आलं का? तर काय व्हायला लागलं, डिजिटायझेशन व्हायला लागलंय सगळं. तुमचा सातबारा डिजिटाईज झाला. एकंदरीत कुणाच्या नाव बेनामीचं थोडक्यात काय म्हणतात त्याला, बेनामीसाठी हे सगळं चाललेलं आहे की बाबा उगाच कुणाचं आव्वाच्या सव्वा नसावं कुणाकडं. लक्षात आलं का? राहिली गोष्ट काय म्हणायचं आहे मला की तात्काळ लागू, तर ती जशी तात्काळ लागू झाली तर सात मार्चला जसं राजपत्र संकेतस्थळावरती कशा प्रसिद्ध झालं तर ते जनतेसाठी सार्वजनिक झालं आणि त्या दिवशीपासून सगळ्यांनी एक अंदाज पकडायचा असतो की बाबा आता हे गट सदरील परियोजनेसाठी किंवा त्या प्रकल्पासाठी त्या योजनेसाठी राखीव झालेले आहेत. लक्षात आलं का? म्हणजे तात्काळ लागू झालेली त्या गटामध्ये व्यवहाराची बंदी तात्काळ लागू झालेली आहे. लक्षात आलं का? राहिली गोष्ट तुम्ही म्हणताल की बाबा व्याज, तर ज्या दिवशी तुमचं स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्धी होती त्या दिवशीपासून तुमचं दरसाल दर शेकडा व्याज लागू होतं. आणि राहिली गोष्ट तुमचं मूल्यांकनाचे जे तीन वर्षाचे जे अधिकचे आहेत तर ते तुमच्या स्थानिक वृत्तपत्रात ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यावेळेसपासून ती संकेतस्थळावरती झाल्यापासून व्याजाचा आणि ते तुम्ही फेरपडताळणी करून घ्या. माझा काय अट्टास नाही आहे की मी म्हणाल तेच खरं, इतर सगळं खोटं. फक्त एकच की तुम्ही कसं आहे की आज सगळं सोडून कमीत कमी ह्या चर्चासत्रात तरी भाग घेताय की बाबा प्रक्रिया मूल्यांकन कसं असतं ना, ते रेडी रेकनर ना चौपट ना पाचपट. तर ते जे सांगितलं मी तुम्हाला दर साल दर शेकडा व्याज दर बारा टक्क्याचा असेल तर बाराच्या चौपट शंभर होत नाही किंवा पाचपट शंभर होत नाही. तर ते जर तुमच्या एकूण ह्याला जर बाधक ठरत असेल तर ते जरी वजा केलं आणि इतर इतर सगळे घटकांची गोळाबेरीज केली तर त्याला भागिले चार करा किंवा पाच करा किंवा तुमचं एकूण क्षेत्र, तर ते कधीच गुणोत्तर तुमच्या नाही का, जे काही तुम्ही आधारभूत धरणार आहे त्या चौपट पाचपट नसतं. चौपट म्हणजे ढोबळमान आणि सक्तीची कारवाई आणि पाचपट म्हणजे संमतीची. आणि संमती आणि सक्तीमध्ये तुम्हाला अजून फरक कळलेला नाही. तुम्ही एकच ढोबळमानाने चाललंय तुमचं की सरसकट देताय, पण त्या सक्षम अधिकाऱ्याला विचारा. लक्षात आलं का? कसल्याही उग बोलतापांना बळी पडू नका. लोकसभेच्या अगोदर तुमचं तिथं राजपत्र नाही का म्हणतात ना, जसं मणी मंगळसूत्र म्हणतो आपण की मणी मंगळसूत्राचे जे घटक आहेत ते घेतलेले आहेत, तिकडं डोरलं गाठायचं चालू आहे. लक्षात आलं का? तसं आहे हे, आलं का लक्षात? दोनच मिनिटात तुम्हाला फिरकी बसवून लगेच तुमच्या हातात दिलं जाणार आहे तुम्ही गेल्या गेल्या. लक्षात आलं का? तर तसं ही कारवाई मागच चालू झालेली. उगं तुम्ही काय करता माहिती आहे का, की मी का त्या चर्चासत्रात येत नाही, की कसं आहे की माझ्या तोंडून काढलं म्हणजे समाधान वाटून घेणं म्हणजे काय, काय त्याच्यात काय मजा आहे ना, तुम्हाला कळायला नको का? आता खिशात हात घाला, माझ्या खिशात समजा ही चावी कशाची, दुकानची, मग काय अर्थ झाला याचा की हे सत्य आहे, ह्यानी ते कुलूप उघडलं जातं. आणखीन काय की बाबा इकडं पैसे आहेत समजा, नोटा आहेत, आलं लक्षात? तर याचा अर्थ काय, ते चलनीत. तर हे चलनी गोष्टीत लक्षात आलं का? आपला जरी काय पिढीजात संबंध नसला त्या राजपत्राशी किंवा याच्याशी, तरी आता आलाय तर समजून घ्या ना, लक्षात आलं का? आता उद्या तुम्ही बघा तिथं वैनगंगा नळगंगा कळतंय तिकडं शहाऐंशी हजार कोटीचं, पाच सहा जिल्हे जे काय आहेत विदर्भातले, बघा उद्या टेंडर सेम मार्गिकेसारखंच कॅनालचे सगळे डिझाईन कुठून कुठपर्यंत काय कसं कुठला ठेकेदार बिकेदार, उद्या टेंडर ओपनिंग आहे तिकडं. पावणे चार लाख हेक्टर जमीन जवळजवळ ओलिताखाली येणार आहे भंडाऱ्यातून इकडे याला वर्ध्याला, यवतमाळला, अकोल्याला, अमरावतीला पाणी येणार आहे. लक्षात आलं का? सुट्टी नाही हो, सुट्टी नाही. सगळ्याला कळून चुकलंय की आता शाश्वत विकास फार महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक. आलं लक्षात? बिजली, पाणी, सडक हे रोटी, कपडा, मकान आपण जुन्या काळात बघायचो. मनोज कुमारचा पिक्चर होता. वाजपेयी आल्यानंतर त्यात भाजप सरकार समजा धरा दोन मिनिट, तर बिजली, पाणी, सडकची भर पडली. आता जनरली सगळ्यांचा अधिकार आहे शिक्षण, आरोग्य आणि रोजगार. आणि मला वाटतं की नेहमी सत्य माहिती किंवा माहितीचा अधिकार. लक्षात आलं का? तर शेवटची सगळ्यात भरीव गोष्ट मी नेहमी वेळोवेळी तुम्हाला पोहोचवण्याचा.